निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
राहुरी तालुका पुन्हा एकदा एका अज्ञात तरुणाच्या निर्घृण हत्येमुळे हादरलाय. बारागाव नांदूर शिवारातील मुळा धरणाच्या डाव्या कालव्यालगतच अंदाजे पस्तीस वर्षीय तरुणाचा पाण्याच्या छोट्या पिंपामध्ये पाय बांधलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आलाय. गेल्या आठवड्यातच सिलेगाव शिवारात एका तरुणाचा विहिरीत मृतदेह आढळला होता. याचा तपास केला असता काही तरुणांनीच ही हत्या केल्याचं पुढं आलं होतं. ही घटना ताजी असतानाच आता नांदूर शिवारात आढळलेला हा मृतदेह राहुरीच्या कायदा व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करत आहे. राहुरी तालुक्यात वकील दाम्पत्याची हत्या झाली, त्यानंतरही गुन्हे थांबलेले नाहीत. गत आठवड्यातच सिलेगाव येथील तरुणाची हत्या झाल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर आता बारागाव नांदूर गावातील मुळा धरणाच्या पायथ्याशीच डाव्या कालव्यालगत एका तरुणाचं डोके पाण्याच्या छोट्या पिंपामध्ये आणि पिंपाबाहेर दोन्ही पाय दोरखंडाने बांधलेल्या स्थितीमध्ये मृतदेह निदर्शनास आलाय. रविवारी सकाळी शेताकडे जात असताना पटेल यांना या परिसरात उग्रवास आला. त्यांना त्यांनी पाहणी केली असता कालव्याच्या कडेला असलेल्या झुडपात एका शंभर लिटरच्या प्लॅस्टिकच्या ड्रममध्ये एक मृतदेह दिसून आला. एका प्लॅस्टिक ड्रममध्ये अंदाजे तीस ते पस्तीस वर्षीय तरुणाचा नायलॉन दोरीच्या सहाय्याने हातपाय बांधलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. मृतदेह फुगल्याने तो ड्रममध्ये अडकला होता. पोलीस प्रशासनाने ड्रम कापून मृतदेह बाहेर काढलाय. त्यावेळी मृत व्यक्तीच्या अंगावर अनेक प्राणघातक वार केल्याचे दिसून आलेत. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आहे. त्यांनी याबाबत माहिती जिल्हा परिषद सदस्य धनराज गाडे यांना मोबाईलवरून कळवली. गाडे यांनी याबाबत त्वरित पोलीस प्रशासनाला माहिती दिली. त्यानुसार श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. या दरम्यान नगर येथील ठसेतज्ञ पथक व श्वान पथकाने घटनास्थळी येऊन आरोपींचा माग घेण्याचा प्रयत्न केला. मात्र दुपारपर्यंत कोणताही सुगावा हाती लागला नाही. अद्याप मृतदेहाची ओळख पटलेली नाही. तरुणाचा खून करून मृतदेह त्या ठिकाणी आणून टाकला असावा असा अंदाज पोलीस प्रशासनाकडून व्यक्त करण्यात येत आहे. मृतदेह कोणाचा आहे, कुठला आहे, त्याचा खून करणारे कोण, कोणत्या कारणातून त्याचा खून केला, हे सर्वच प्रश्न आता गुलदस्त्यात आहेत. Rajsatta News प्रतिनिधी युनुस शेख, राहुरी.